हे बघा, आमच्या इथे ढगाळ वातावरण झालेलं आहे. सफरचंदाच्या लायक नाही आहे समजा हे, पण आता वातावरण आहे ते. हे बघा सफरचंदाचा मळा, क्वालिटी बघा त्याची, क्वालिटी एकदम बढिया झालेली आहे. आता याला आम्ही खत देणार आहे. हे खत आणि फवारा देणार. हे बघा सफरचंदाचे झाड पाहू शकता तुम्ही. हे बघा याच्यावर अळी आलेली आहे, कारण की अन्नाचे हे आहे, अन्नाचे हे आहे, व्हेरायटी आहे ही. आपण कोणी मला एका कमेंटमध्ये आलतंय, भाऊ सफरचंदाचा मळा तुमचा आहे का? म्हटलं नाही भाऊ, तो दुसऱ्यांचा मळा आहे, माझा नाही. कारण की आपण मजूर माणूस आहे भाऊ, आपण तर काही लावू नाही शकत, कारण की आपल्याजवळ काहीच नाही भाऊ.